भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला नगरपरिषद निवडणुकीत पक्षाने डावललं, शहरभर बॅनर्स लावले, म्हणाला माझी उमेदवारी कापणाऱ्यांचे धन्यवाद. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहत असून राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. अशातच वाशिम नगर परिषद निवडणुकीसाठी उभे असलेल्या एका इच्छुक उमेदवाराला पक्षाने उमेदवारी न दिल्याने नाराज कार्यकर्त्यांनी चक्क उमेदवारी कापणाऱ्यांचे धन्यवाद मानणारे बॅनर झळकावले आहेत. सध्या या बॅनरची वाशिम शहरात जोरदार चर्चा रंगली आहे. वाशिम नगर परिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक दोनमधून नगरसेवक पदाची निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले भाजपाच्या अभियंता सेलचे विभागीय सहसंयोजक धनंजय घुगे यांच्याऐवजी दुसऱ्याला उमेदवारी देण्यात आली आणि याच नाराजीमधून घुगे यांनी चक्क उमेदवारी कापणाऱ्यांचे धन्यवाद मानणारे बॅनर फ्लेक्स झळकवले आहेत. सोबतच पक्षनिष्ठा सिद्ध करण्याची संधी दिल्याचा मजकूर फ्लेक्स बॅनरवर लिहिला आहे आणि या संदर्भात त्यांना विचारलं असता माझी उमेदवारी कापल्यानंतर मी पक्ष सोडेन किंवा पक्षाच्या उमेदवाराला अडचणीत आणण्याचं काम करेल अशी चर्चा रंगली. पण या चर्चेला पूर्णविराम देण्यासाठी आणि मी पक्षाशी एकनिष्ठ आहे हे सांगण्यासाठी मी बॅनर लावले आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi.